भैया दिले का बैल हे? हो दिले.
हा, दीड लाखाला दीड लाखाला दिले.
कितला दिले? दीड लाखाला दिले. बरं, दाताला कसे तर?
हे साधा आहे, साधा आहे.
ठीक आहे, ठीक ठीक आहे.
दीड लाखाला दिले.
ಏ ನಿನ್ನ ಲಾಸ್ಟ್ ಟೈಮ್ ತೆಗಿಯಂತ ದಿನ ಫೋಟೋದಾಗ ನೋಡ್ಲತ್ತೀವಿ ನಾವು.
ह्यांनी घेतले आता.
बरं बरं ठीक है.
दीड लाखाला घेतल्या.
क्या है नाम आपका?
गुंडप्पा.
ब- कहाँ के आप?
सेडम.
गोल शेडमचे त्यांनी.
सेडम. अ, स्टेट कौन सा है?
गुलबर्गा.
गुलबर्गा, कर्नाटका.
कर्नाटक.
ठीक आहे, ठीक. तुमचं नाव नंबर सांगा ना.
अं, माझं कुमार फरंडी.
हं, बरं, तुमच्यावाले बैल नाही?
हा, आमचे इथं बैल.
बरं बरं, नंबर सांगा तुमचा.
माझा नंबर सांगा.
सांग.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच शेहेचाळीस चाळीस वीस.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सेहेचाळीस चाळीस वीस. कितला दिले म्हणजे हे आता?
हे दीड लाखाला.
दीड लाखाला दिले.
हा,
बरं बरं, तुमचा नंबर सांगा.
Double seven six zero three zero nine double one seven.
Double seven six zero three zero. ठीक.
चल चल चल.
ನಡ್ರಿಪ್ಪ ನಡ್ರಿ, ಗಾಕ್ ನಡ್ರಿ.
इकडे चल, इकडे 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 इकडे.
ನಡ್ರಿ ಗಾಕ್ ನಡ್ರಿ. ಏ ಯಪ್ಪ, ಸುಮ್ಮನೆ ಒಯ್ಯಿ ಇಲ್ದ್ರ ಕೊಡ್ದ್ರು ತೊಂಬ ಖಲಾಸ್ ಅವೆಲ್ಲ ಹೇಳಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬೇಡ.
दादाला कसे तो बैल? चार चार का? काय सांगायचं किंमत जोडाची? दोन चाळीस का? दाताला चार चार दात आहेत मित्रांनो, बघून घ्या. शिंगाला पूर्ण, खांद्याला पूर्ण सारखा जोड आहे. बघून घ्या मित्रांनो, सारखा जोड आहे. कामाला कसे आहेत बरं?
काम धरून घ्यायचं त्याला काही.
बरं बरं, एक नंबर कामाला. बैल गरीब आहेत का?
हा, गरीब काम थेम धरून देऊ त्याला काही नाही.
बरं, पूर्ण गॅरंटी येईल कामाची मारण्याची. ठीक आहे, तुमचा नंबर सांगा ना.
शहाण्णव नव्याण्णव पन्नास चौपन्न सतरा
शहाण्णव नव्याण्णव पन्नास चोपन्न सतरा. नाव काय आपलं?
संजय राठोड.
ठीक आहे. किमतीला कमी जास्त होतील ना? ठीक. मित्रांनो बघून घ्या, सारखे वर येते, दाताला आदत आहे त्या. मागून पुढून पायामध्ये बघून घ्या, एकदम सारखा जोड आहे. बरं, किंमत काय सांगायली? एक चाळीस. बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार आपण? एक वीसपर्यंत सोडणार होता. नंबर सांगा ना तुमचा. ऐंशी दहा चोपन्न त्रेपन्न एकोणवीस.
चौपन्न त्रेपन्न एकोणीस.
ठीक.
मागू लागले का भैया? मागू लागले का आता? कितीपर्यंत मागायला ते? एक दहापर्यंत मागायले तर. बरं, दाताला कसे आहेत गोरे?
आजच आहे.
दोन्ही आदत आहेत का? कामाला काय लावली का?
कामाला चाललेली.
चले इथं. बरं, कशा कशा लावली कामाला?
कामाला बिंडे कोळपे.
बरं बरं. गरीब आहेत का गोरे? मित्रांनो बघून घ्या, आदत गोरे तर सारखे बघून घ्या जोड. किंमत काय सांगले भैया? एक ऐंशी. फायनल कुठपर्यंत सोडणार? दीडपर्यंत सोडणार. तुमचं नाव आणि नंबर सांगा
Six three six three five zero nine five eight four.
ना. दमान सांगायला.
Six three six three five zero nine five eight four.
ठीक आहे. आपलं नाव काय?
Maruti Radha Hulyal.
ठीक. कसे दाताला आता हे? दाताला कसे?
दोन दोन
दोन दोन झाले इथं. बरं, कामाला कसं आहे जोड?
काम एक नंबर.
एक नंबर. दाताला दोन दोन दात आहेत मित्रांनो. कामाला चांगली. तर गरीब आहेत का बैल? गरीब आहेत का बैल? सारखा जोड आहे मित्रांनो. काळा बांडा कलर आहे, पूर्ण जास्त काळा कलरमध्ये आहे. पूर्ण बघून घ्या. बरं, काय सांगायचं जोडाची किंमत?
एक ऐंशी.
एक ऐंशी सांगायली. बरं, कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे यांच्यावाली.
एक नंबर गॅरंटी रे.
बरं बरं, एक ऐंशी सांगायली.
आणि हे घरात जन्मलेले ते.
घरी जन्म दोन्ही का एक जन्म दिला पलीकडला का?
हा, हे जन्मलेल्या घरी हे आणलेलं आहे. हा
बरं बरं बरं, किमतीला होतील ना कमी जास्त?
हो,
बरं, कुठपर्यंत सोडणार फायनल हे? फाईन.
बाबा सांगतो, थांबा एक मिनिट.
बरं, सांगा नंबर सांगा तुमचा. मोबाईल नंबर आहे का पाठ?
अठ्ठ्याऐंशी, हा, अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सतरा एकोणतीस ऐंशी
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सतरा एकोणतीस ऐंशी.
ऐंशी.
ठीक. शिरूरचे काय सांगितलं किंमत यांची?
किती? एक चाळीस.
एक चाळीस सांगाय. दाताला
दाताला तीन दोन दोन चार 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 दात.
किती तर? चार चार झाले का? सहा सहा झाले?
नाही नाही, चार चार दात.
चार चार का? मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमध्ये आहे जोड. नंबर सांगा ना तुमचा एकदा. नंबर सांगा.
शहात्तर वीस सत्तर अडुसष्ट एक्क्याऐंशी.
शहात्तर वीस सत्तर अडुसष्ट एक्क्याऐंशी. याची काय सांगायचे?
यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार सांगायचे. दाताला कसे ते?
दाताला नेटके आले.
नेटके आले इथं. समोरचं
समोरचे नेटके
नेटके काय सांगायचे त्यांचे?
त्यांचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगायले.
हम्म तेव्हा ते कडच आपलंच आहे.
बरं बरं, त्याचे काय सांगायचे कडीचे?
त्याचे पासष्ट.
पासष्ट हजार सांगा. दाती
दाती हे चार चार.
चार चार. हे पंच्याण्णव.
ह्यांचे पंच्याण्णव.
हे कसे दाताला?
चार चार.
चार चार. बरं, प्रत्येक बाजारी असते आपली दावण.
हा, प्रत्येक
बरं, नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस तेवीस शहात्तर चौदा.
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस तेवीस शहात्तर चौदा. ठीक आहे. नाव काय आपलं?
बेग.
किंमत नाही माणसाची मला.
किंमत आहे माणसाची किंमत आहे म्हणून अहो माणसाची किंमत म्हणून नाही.
माणसावर अरे माणसाची किंमत ठेवा बे तुम्ही, किमतीच्या बाहेर जाऊ नका तुम्ही. मला काय एवढं म्हणून
मामा, कसे दाताला आहे? दाताला कसे आहेत?
जात नाही.
आदत आहे.
आदत आहे.
बरं बरं, आदत आहे दोन्ही पण.
अहो धरून घ्यायचं.
बरं बरं, लावले इथं?
अहो त्याला सॅलरी.
बरं बरं बरं.
हा.
गरीब आहेत का गोरे?
गरीब आहे.
बरं, पूर्ण कामाची मानाची गॅरंटी आहे ना?
हा.
आपलं नाव नंबर सांगा ना एकदा. नाव सांगा.
ना.
हां.
बाबू पुन्हा राठोड, जानापूर.
हां. हं. नंबर सांगा आता. नंबर, मोबाईल नंबर सांगा.
नंबर नाही तुमचा.
नाही का?
ब्याऐंशी ब्याऐंशी त्रेसष्ट अठ्ठ्याऐंशी एकोणतीस झिरो पाच.
तुम्ही सांगा. हां, सांगा. ब्याऐंशी. नाव काय तुमचं?
राठोड आबाई.
ठीक आहे. हे जोड कुठला आहे समोरचा?
ते विकलेत.
विकले. कितला दिले ते?
ते एक झाला.
एक दहाला दिले का? कुठं दिले ते?
ते गेल्या.
ते आंध्र आंध्रवाले नेले.
आंध्रामध्ये दिले. दाताला कशी ते?
चार दोन.
चार दोन आहे का? कोणता अलीकडला दोन एक काय?
हा.
पलीकडला चार दात.
काय आता हे?
काही इकलो बेटा आम्ही आता.